मी स्मिता, स्मिताज किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कोबीची भाजी. तर चला बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य: कोबी कट केलेली बारीक कट करून घेतली,
बटाटा कट करून घेतले, हिरवी मिरची कट करून घेतलेली, कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो कट करून घेतलेले. चला तर बनवूया भाजी आपण. गॅसवरती कढई ठेवायची आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकू,
दालचिनी, तेजपत्ता, जिरे, मोहरी टाकायची आहे आपल्याला. त्यामध्ये आता कांदा टाकून त्याला फ्राय करायचा आहे. थोडासा ब्राऊन कलर येत आहे आपला आता. आता आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. आता त्यामध्ये बटाटा टाकायचा आहे आपल्याला कट केलेला. त्यालाही थोडंसं बटाट्यालाही फ्राय करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये कोबी टाकायची आहे, म्हणजे की बारीक कट करून घेतलेली आपण. आता त्याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे मिक्स करून. आता त्यामध्ये हळद आणि मीठ
टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता ते थोडंसं फ्राय झालेलं आहे. तर आता आपल्याला त्यामध्ये कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. आता त्यालाही मिक्स करून घेऊन आपल्याला 1-2 मिनटं झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. वाफवून झालेलं आहे आपलं 2 मिनटानंतर. त्यानंतर त्याला परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
सकाळी टिफिनची कामाची खूप घाई असते, त्यामध्ये कोबीची भाजी म्हणलं की उशीर होणारच.
आणि आता आपल्याला त्यामध्ये लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर टाकून घेऊन मिक्स करायचं आहे.
पण जर भाजी अशी बनवली तर खूप पटकन होते, सगळं वेळेत आवरतं.
अशी झटपट भाजी बनवली आहे आपण. तुमच्याकडे कशी बनवतात कोबीची भाजी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही भाजी नक्की ट्राय करा.
आता आपली भाजी तयार झालेली आहे.
आता आपण सर्व करूयात. पाहू शकता तुम्ही, गरम गरम भाजी आणि चपाती एकदम मस्त लागते. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.